नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो जेवायचं चाललेलं आहे. आणि जेवणाचं नियोजन म्हणजे आज माझ्या संग कोण आहे जेवायला बघितलं का? हा बघा, हा का
हा दिसतंय. या जेवायला रानामध्ये.
रानामध्ये या जेवायला. आणि जेवण करण्यासाठी तुम्हाला सांगतो कोमलने काय आणलं इथं बघितलं का?
डाळ कांदा.
डाळ कांदा, मिरचू, लिंबाचं लोणचं, कैरी, केळं आणि त्या बघा तिकडे चुरमुर. असं तुम्हाला सांगतो दर्ग ह्यात
अहो ते चुरमुर पिल्याला आणलं होतं. पिल्याला आणलं होतं.
कोणाला आणलं होतं?
माझ्या हातात मोबाईल हुशार आहे हो.
पिल्याला आणलं होतं का?
हम्म.
पिल्या आणला होता. आणि पिल्याला आणल्यावर तुम्हाला सांगतो लय ऊन लागत होतं म्हणून त्याला घरी सोडून आलो. आणि घरनं येताना जेवण काय आणलं नव्हतं, म्हणलं लवकर होईन आणि लवकर झाल्यावर म्हणलं घरी जाईन. पण लय कुटण्याचं काम आहे, खांदायचं वाहिलंच, बॅटड लावायची वाहिली, ती पुरायची वाहिलीच आणि ती तिकडून आणायची वाहिलीच.
<laughs>
काय त्याच्या आईला म्हणलं काय खरं नाही. म्हणलं कोमलला म्हणलं तू चल गड्या आज, काय असेल ते असेल म्हणलं बघू पुढल्या पुढं.
हा काय असं
मग कोमलला तुम्हाला सांगतो मी घेऊन आलोय.
मग आली की मी.
हा आली आली जाताना आम्ही गावात नेलं शहराला.
हम्म.
अयो आणि म्हणजे आम्ही काय करतोय ती तुम्हाला नक्की सांगणार आहे. तुम्ही म्हणता काय करतोय, तर ह्या केळी बारकी ह्या
मग काय त्यात तुटाळी झाली.
ह्या केळीत तुम्हाला सांगतो मोठ्या केळीतलं तसलं गड्ड काढल्यात. गड्ड गड्ड म्हणजे तुम्हाला सांगतो ती कापून पिलं उगवतात का, ते कापून ते बुडातनं काढलंय, ती तुम्हाला सांगतो लावायचं नियोजन चाललंय ह्यातमध्ये.
हम्म.
तर जेवण करायला मस्तपैकी आणि सर्वांचा सपोर्ट खूप छान आहे. असा सपोर्ट तुमचा आमच्या पाठीमागं राहून द्या. बरोबर आहे का?
हा
काय चुकलं माझ्याकडनं?
नाही बरोबर आहे.
जेवण करायला डाळ कांदा, चटणी, लिंबाचं लोणचं, कैरी,
इथली झाडाचे तोडले कैरी.
केळ, हो हो सोलायचं राहिलं केळ आणि ह्याच्या चुरमुर
पिल्या चुरमुर इथंच राहायला हवं.
पिल्याला आणलं होतं.
पण राडाच झाला सगळा, त्याला सोडून आलो.
तुमचं काय कमेंटवर म्हणणं असेल ते आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि मालकांनी तर आम्हाला सांगितलंय की
काय सांगितलं?
दोघा नवरा बायकोनी डबा बांधायचा आणि उठून सरळ माझ्या रानात यायचं कामाला. <laughs> पण लेकरं बारकीत घरी शेरड आहे ती, त्यामुळे हिला काय आणत नाही. आज चार पाच महिन्यातनं तुम्हाला सांगतो आज पहिल्यांदा कामाला आली माझ्या संग.
पण आली ना, नाही म्हणली का मी?
पण किती महिन्यातनं सांग, खरं बोला, खोटं बोलायला नाही तर नाकावर बुक्की घालीन मी.
गं जेवा गप.
सांग पाचीस सांग.
हम्म. आता तुम्ही कामाला जाताय म्हणल्यावर घरी पिलू असतंय, शरड असत्यात, दादा असत्यात, दादाला मागं पुढं बघायला लागतंय. मी एक माणूस स्पेशल.
पिलूला आणला होता, ती लागला उन्हात मागच पळायला आमच्या. मग म्हणलं आता बारा वाजल्या त्या बराबर का पोरींची शाळा सुटली. म्हणलं त्याला शाळेतनं सोडून पण येऊ, घरनं फिल्टरचं पाणी गार घेऊन आलो. तुम्हाला सांगतो आज सोमवारी आमच्या इकडं बाजार असतो. आम्हाला हे पटापटा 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 पटा लावायचं आणि जायचं घरी. आणि मित्रांनो विषय म्हणजे महत्वाचा, आज चिकलठाणची यात्रा आहे. आज छबी नाही चिकलठाणचा, चिकलठाणचा छबी नाही आज. म्हणजे चिकलठाण तुम्ही ओळखत नसता तर तुम्हाला सांगतो, ते आरचे परश्या ते नदीत नावत पडल्यात का, आ परश्या काय कोण लांगड्या म्हणतो, लांगड्या म्हणतो परश्या परश्या आरची आली आरची.
लंगड्या लंगड्या.
लगे परश्या असा शायनिंग मध्ये तुम्हाला सांगतो येतोय, असा पळत येतोय आणि येतोय त्या नावत काय हा काय करतो ग,
ती विहिरीतलं आहे व.
विहिरीतलं नाही नावत म्हणतोय ना परश्या ह्याच्यात आलाय म्हणून.
ती पलीकडे जाते, ते नावातलं दाखवलेलं.
आणि दाखवतात पण तिथे म्हणतोय की परश्या आरची आली आरची.
हम्म.
तर ही सैराटची शूटिंग झाली का तिथं त्या नदीवर, आणि तिथंच मंदिर आहे, तिथली चिकलठाणची जत्रा आहे. पुण्या मुंबईपासून माणसं तुम्हाला सांगतो येते ती. आता आम्ही गावात गेलतो तर दहा पंधरा गाड्या रस्ता चुकल्या होत्या. म्हणजे आमच्या घरापासून जाते ते, आमच्या घरापासून रस्ता खाली चिकलठाणला जायचा बंद झालेला आहे. म्हणून आम्ही सांगितलं दोन चार गाड्यांना की हे रस्ता बंद झालाय, तुम्ही तिकडून जावा. ती म्हणली ओके thank you दादा, thank you. हात हात तर देखील का हा, असं मला त्यांनी केलं.
इकडे माझा हात
म्हणून म्हणलं ओके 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 असं त्याचं.
माझा हात भरलेला होता माझा. हा. होय, तुम्ही रोज एकटंच असता रानात आज.
मी एकटाच असतोय, कोण नसतं माझ्या संग. एकट्यानेच काम करायचं, एकट्यानेच बसायचं, एकट्यानेच उठायचं आणि एकट्यानेच जेवायचं, एकट्यानेच पाणी प्यायचं. कोणाला सांगता आता.
कावळं चिमण्या पक्षी लय येत तुम्हाला साथीदार येतं.
मी मी जेवायच्या टायमाला आज ध्यानात नाही माझ्या. हो मी असा घास असा घास एक काढतो आणि असं इथं साईडला ठेवत असतो. आता हे हे ध्यानात माझ्या काय माहिती, मी जसं कामाला येतोय का तसं मी एक घास भाकरीचा काढतो, कालवणाचा काढतो आणि असं साईडला ठेवतो.
कशामुळं? हम्म.
माहिती आहे का तुला?
आता तुम्ही सांगितलंच नाही.
मी कशाला सांगू, सांगायची काय गरज आहे. आज एक तुझी संघ म्हणून आज ध्यानात नाही माझ्या, नाही तर बरोबर मला
काय बरोबर.
ठेवतो.
आप्पा आल्यात घरी अजून येताना.
मला मागून घे की तू का एवढं माझ्या हातात पार वड वड घ्यायला लागली. तू खा सगळं बाबा,
तुमच्या हातातलं कुठं वडून घेतलंय? इतकं मोठं आणलंय.
तू खा सगळं,
हं?
माझ्या हातात वडू वडू घेऊन खाती या.
हातात न वडून घ्यायला खायासारखी नाही मी. दिसते का हातात न वडून खाईन म्हणून? पण किती भारी आयडिया केली, किती माणूस चालाक आहे. काय केलं असेल तुम्ही? हं? मोबाईल माझ्या हातात गुंतवून कुशाल जेवत बसलाय तुम्ही.
<laughs>
हा,
अरे हे नव्हतं येणार माझ्या.
हा.
नाही ग, असं धरलं ना इकडून काळं होतंय,
इकडून पण काळच होत आहे, तसं चमकतंय.
इकडून धरलं व्यवस्थित दिसतंय.
पण माझं जेवण चालू आहे तसं.
तर मित्रांनो चिकलठाण कोणाकोणाला माहिती आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा.
बरं, आपण कधी यात्रेला जायचं चिखलठाणच्या?
म्हणजे कोण आलंय कोण नाही. चिकलठाणला मंदिराव कोटलिंगाचं मंदिर आहे नागनाथाचं, खूप प्रसिद्ध आहे.
दरवर्षी यात्रेला एकटं जातात, आम्हाला घेऊन जात नाही. जायचं दहा अकरा वाजता.
हा, मी छबिन्याला जातो, बरोबर अकरा वाजता घरनं हलायचं,
पाणी घ्यावं.
छबिना बारा वाजता निघतोय, बारा वाजता एक वाजता थांबायचं आणि एक वाजता सरळ घरी. गाडी लावाय जागा नसती, गाडी लावाय इतकी गर्दी असते
त्यामुळे तुम्ही इतक्या उशिरा निघाले, आम्ही कधी निघायचं तुमच्या संग? लेकरन बायान.
तिथं. काय बाया लेकरं नसतात काय दुसरे? तुला एकटीला आहे काय लेकरं बाया?
मला एकटीला ह्याचा प्रश्न नाही, पण गाडीवर लेकरं झोपत असतात, तुम्हाला माहित असतं का?
मग कार्तिकीन चकुळे आता झोपत नाही त्या, झोपला तर पिल्या झोपन.
त्या दिवसात झोपत नाहीत, रात्रीचं लेकरं ते त्यांना झोपा लागतं त्या. इथं वर चक्कूचे झाड आहे, ते ते गार सावली कुठपर्यंत येते होय.
तर मित्रांनो
काय
बघू आता चिकलठाणला कोण कोण येतंय कोण कोण नाही येतंय, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कोण आपल्या भागातलं आहे जवळचं हे काढलं करमाळा तालुक्यातलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की दादा माझं हे गाव आहे, माझं ते गाव आहे. तर कसं मला पण माहिती होतं की बाबा आपल्या गावाकडं आपल्या तालुक्यात किंवा आपण आपले व्हिडिओ कोण कोण कुठनं कुठनं बघतंय ते नक्कीच मला पण समजत असतंय. तर असून द्या मित्रांनो, आता एंड करतो.
कुठे बाई?
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.